अद्याप उद्घाटन न झालेल्या रेल्वे उड्डाणपुलाला एक पावसामध्ये मोठाले खड्डे पडलेले आहेत. पण हे खड्डे स्थानिक तरुणांनी समाज माध्यमांवरती, सोशल मीडियावरती खरं तर व्हायरल केले आणि त्याच नंतर PWDच्या अधिकाऱ्यांना जाग आली आहे. उड्डाणपुलावरती चित्रीकरणासाठी जात असलेल्या NDTV मराठीच्या टीमला कंत्राटदाराच्या लोकांनी शूटिंग पासून रोखण्याचा प्रयत्न केला.
सामने वर्किंग चालू है. यहाँ से अगर शूट यहाँ से करिए, पर वहाँ पे मत
अरेरावी करणारे हे लोक कॅमेरा सुरू झाल्यावर हळूवार बोलायला लागले, पण खड्ड्यांच्या कामांचं शूटिंग करू नका असं त्यांचं सांगणं होतं.
पूछिए, मना किया है मैंने.
या उड्डाणपुलावरून खड्ड्यांची हकीकत सांगताहेत आमचे प्रतिनिधी संजय तिवारी.
वर्किंग चालू है. सिक्योरिटी वाले वर्किंग चालू, हमने क्या बोला है आपको कि वर्किंग चालू है, वहाँ पे मत जाइए.
नहीं, अभी आप वर्किंग
शूटिंग के लिए जाने से हम रोक रहे हैं कि सामने वर्किंग चालू है.
शूटिंग करने के लिए क्या प्रॉब्लम है सर? सर, शूटिंग करने के लिए क्या प्रॉब्लम है?
शूटिंग मैं बोल रहा हूँ ना, यहाँ से कीजिए, वहाँ पे वर्किंग चालू है ऑलरेडी, वहाँ पे सलाह के निकले हुए हैं सर.
वहां पे वर्किंग नहीं, उतना केअर करेंगे.
मैं आपकी सेफ्टी के लिए बोल रहा हूँ.
कल बच्चों ने ऑलरेडी, कल यहाँ के लोगों ने ऑलरेडी सोशल मीडिया पर वो शूट किया है.
आपको कुछ होगा तो जाएंगे ना सर. हाँ, ऑलरेडी वो देख.
नागपूर जिल्ह्यातील कामठी येथील यादवनगर गवळीपुरा हा जो रेल्वे ओव्हरब्रिज बनवण्यात येत आहे, या ब्रिजचं अजून उद्घाटन सुद्धा झालेलं नाही आहे. पण या ब्रिजवरती, या पुलावरती 3 ते 4 खड्डे पडले होते आणि सर्वात मोठा जो खड्डा होता तो साधारण 3 फूट रुंद आणि सुमारे 1 ते 1.5 फूट खोल असा खड्डा या परिसरामध्ये करण्यात आला होता. आणि स्थानिक लोकांनी सोशल मीडियावरती त्याचे मेम्स बनवले, त्याचे क्लिप्स बनवून ते व्हायरल केले आणि हे लक्षात येताच सार्वजनिक बांधकाम खात्याकडनं कंत्राटदाराला तातडीनं त्याची दुरुस्ती करण्यासाठी आणि बुजवण्यासाठी सांगण्यात आलं. काल रात्रभर इथे काम झालं आणि आज आपण पाहू शकतो हा खड्डा, हे सर्व खड्डे पूर्णपणे बुजवण्यात आलेले आहेत. आम्ही इथे जेव्हा शूटिंग करायसाठी येत होतो तेव्हा स्वतःला सुरक्षा गार्ड म्हणवणारे काही लोक, ज्यापैकी काही लोक अजूनही इथे उभे आहेत आपण पाहू शकतो. तर हे लोकांनी आम्हाला इथे येण्यासाठी मज्जाव केला, थांबवलं आणि जे स्थानिक लोक इथे आमच्याशी बोलायला येत होते, त्यांची इच्छा होती हे सगळं सांगायची, पण त्यांना सुद्धा कुठेतरी मज्जाव करण्यात येतोय, त्यांना इथे येऊ देत नाहीयेत. आणि हा जो सुमारे 1.5 किलोमीटर लांब रेल्वे ओव्हरब्रिज आहे, साधारण त्याची जी शासकीय मान्यता आहे ती मान्यता सुमारे 65 कोटी रुपयांची करण्यात आली होती. 38 कोटी रुपयांना सिव्हिल वर्क करण्यात आलेला आहे. 4 ते 5 वर्ष हे काम सुरू आहे आणि आता त्याचं अजूनही उद्घाटन होण्याच्या आधीच हे असे खड्डे पडण्याची घटना इथे घडलेली आहे. स्थानिक लोकांमध्ये नाराजी आहे, रोष आहे. आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नागपूर विभागाबद्दल जर बोललं तर हा नागपूर विभाग कितीतरी गोष्टीमुळे वादग्रस्त राहिलेला आहे. मग ऑन कॅमेरा लाईव्ह लाच देणे आणि घेणे प्रकार असो किंवा बेरोजगार अभियंत्यांना काम वाटपात अनियमितता असो, खूप आरोप सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नागपूर विभागावर लागलेले आहेत. आणि राज्य सरकारला, विशेषतः सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना नागपूर विभागाच्या बांधकाम खात्याकडे लक्ष देणं आता फार गरजेचं झालं आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.